नमस्कार मित्रांनो, डॉक्टर योगेश शिंदे सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत लता जानकीराम पवार हे कुटुंब आहे. यांना 29 वर्षांतर जुळे अपत्य झालेले आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. चला आता आपण त्यांच्या शब्दात त्यांच्या भावना जाणून घेऊया. ताई, आपलं नाव पत्ता सांगा. असं असं
लता जानकीराम पवार, राहणार गेवराई, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बर, ठीक आहे. कसं वाटतं तुम्हाला?
हा.
29 वर्ष तुम्ही आई झालात, कसं वाटलं?
चांगलं वाटतं ना आता. नव्हतं तर वेगळंच वाटत होतं.
आधी कसं वाटत होतं? खूप दुःख होतं, आता खूप आनंद आहे.
हो.
एक मुलगा आणि एक मुलगी झालेली आहे ना, तुमचा जीवनाचा खरा अर्थ पूर्ण झाला. तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी भेटली होती?
आम्हाला जालन्याला माहिती झालं.
बरं, जालन्याहून तुम्हाला कळालं होतं हे सर आणि ते हॉस्पिटल चांगलं आहे, स्टाफ चांगला आहे.
हा, जालना. हा.
तुम्ही आले, सरांची भेट झाली. सर काय म्हणले त्यावेळेस तुम्हाला?
या म्हणले ते करू म्हणे आपण.
कसं 29 वर्ष खूप मोठा कालावधी आहे, तुम्ही पूर्ण आशा सोडून दिली होती. अशा वेळेस सरांनी खूप धीर दिला तुम्हाला आणि विश्वास ठेवून तुम्ही ट्रीटमेंटला सुरुवात केली, बरोबर?
हा, दिलते ते. द्या ना द्या.
खूप आनंद आहे आता.
हो.
मॅडम, तुम्ही काय सांगता?
कसं वाटलं 29 वर्षांचा आताच?
वेगळंच वाटलं.
मॅडम, टेक्निकल
छान वाटलंय, खूप सहन केलंय बोलणे. 29 वर्ष झाले त्यांना, आतापर्यंत काहीच नव्हतं. पण ज्यावेळेस त्यांनी कोणामार्फत त्यांना माहिती भेटली मी अँड मम्मी हॉस्पिटलची आणि डॉक्टर योगेश शिंदे सरांची, त्यांनी सांगितलंय का?
संध्या हॉस्पिटल.
बरं. त्यांनी डॉक्टर योगेश शिंदे सरांची भेट घालून ट्रीटमेंट घेण्यास सुरुवात केली, कारण पेशंटचं एजही जास्त होतं ह्यामध्ये. त्यानंतर त्यांना बीपीचाही त्रास होता आणि आज ते त्यांना आई वडीलही बनवलंय त्यांना, है ना? बरोबर आहे, झालं की नाही आई वडील?
सरांचे आभार. थोडक्यात सरांचे आभार. खूप आनंद झाला सर.
हा. हो, खूप आनंद.
ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवाराच्या वतीने कुटुंबाला खूप शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.